ग्रामीण शिक्षण आणि शिक्षकांबाबत अहवालात बदनामीकारक निरीक्षण, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचं भवितव्य धोक्यात, शिक्षक समिती. चंदगड शिक्षक समितीचा तीव्र निषेध, असर 2024 अहवालाची होळी. असर 2024 अहवालात ग्रामीण भागातील शाळा आणि शिक्षण व्यवस्था याबाबत अवास्तव आणि बदनामीकारक निरीक्षणं नोंदवली गेली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा बंद करून त्या खाजगी भांडवलदारांच्या घशात घालण्याचा हा डाव असल्याचा आरोप चंदगड तालुका शिक्षक समितीनं केलाय. ग्रामीण भागातील शिक्षण, शिक्षक, भौतिक सुविधा आणि अशैक्षणिक कामं यावर कोणताही ठोस निर्देश न करता केवळ शिक्षण व्यवस्थेवर टीका करण्याचा हा प्रकार आहे. शिक्षण व्यवस्थेला बळकटी देण्याऐवजी तिच्यावर घाव घालण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप करत चंदगड तालुका शिक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी असर 2024 अहवालाची होळी करत निषेध नोंदवला. या आंदोलनात चंदगड तालुका शिक्षक समितीचे अध्यक्ष धनाजी पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष सुनील कुंभार, चेअरमन प्रशांत पाटील, सहचिटणीस ज्योतिबा बामणे, संचालक विश्वनाथ गावडे, महिला आघाडी प्रमुख शिल्पा तुर्केवाडकर, विजय कदम, मलिक सर, ज्योती बामणे आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिक्षण क्षेत्रावर होत असलेल्या अन्यायकारक टीकेचा शिक्षक समितीनं तीव्र निषेध नोंदवत ग्रामीण भागातील शिक्षण आणि शिक्षकांच्या योगदानाचा योग्य पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे.